या सूर्यनारायणासमोर रॉयल फिटनेस फॅमिलीला आणि आज माझ्या बरोबर वर्कआउट केला त्या आपल्या सर्वांसाठी.
Yes sir, yes sir, yes. Good morning sir, good morning sir. खूप एनर्जेटिक आणि अगदी आम्हाला घामाची अंघोळ सगळ्यांना घातलेली आहे. डबल अप्रेस घ्यायला लावलं सर. सर, आपल्याबद्दल आम्हाला थोडक्यात इंट्रोडक्शन सांगायचं आहे. आपलं नाव काय, आपण कुठून आहात आणि बाय बॅकग्राऊंड आपण काय काम करता सर?
सर, माझं नाव भास्कर बाबुराव बेनके, मी प्राथमिक शिक्षक आहे. मी सध्या नाशिक मनमाड येथून बिलॉंग करतोय. या अगोदर माझं गाव समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. या अगोदर मी पाली, जिल्हा रायगड या ठिकाणी कार्यरत होतो. त्या ठिकाणी आमचे मित्र Mohan Dahiphale sir, Datta Phunde sir, Dinesh Kumar Bangar sir यांच्या मार्गदर्शनामुळे मी आपल्या या रॉयल फिटनेस फॅमिलीमध्ये सहभागी झालो आणि मोहन सर आणि मी बरोबरच असायचो. मला ज्या काही वेदना होत्या, माझा काही जो त्रास होता तो मोहन सरांना त्या ठिकाणी सर्व मी अगोदर सांगितलं आहे आणि त्यांनी प्रत्यक्ष डोळ्यांनी माझा जो काही अनुभव आहे त्यांनी अनुभवलेला आहे सर.
येस सर, नक्की नक्की आपल्याला ते पण जाणून घ्यायचं आहे आजच्या या कॉलवरती सर. आम्हाला ही तेवढी क्युरियासिटी आहे आपल्याबद्दल जाणून घेण्यासाठी. सर, खरंच असं वाटत होतं की आपल्याकडे बघताना की आपण कोणीतरी आर्मी मॅन आहात किंवा स्पोर्ट पर्सन आहात, पण असं कधीच इमॅजिन केलं नव्हतं की एखादा शिक्षक, एखादा टीचर इतका छान वर्कआउट करेल. कारण शिक्षकांच्या बाबतीत अशी आपल्या समाजामध्ये स्थान आहे, इमेज आहे की ते फिजिकली तितकेसे स्ट्रॉंग नसतात असं म्हटलं जातं. पण सर, हे आपण वाक्य खोडून काढलेलं आहे सर. काय एनर्जी होती बस, बहुत बढिया. खूप छान वाटलं सर आपल्याबरोबर वर्कआउट करताना. ऑलरेडी आपण ज्ञानार्जनाचं काम करताय आणि त्याबरोबर लोकांना आनंद देण्याचं आणि निरोगी ठेवण्याचं काम करताय, त्यामुळे खूप छान वाटलं सर. सर, आम्हाला हे ऐकायला आवडेल, आपण या फॅमिलीत काय कारणास्तव जॉईन केली होती आणि नेमकं काय रिझन होतं?
सर, मला 2006 पासून जसं मी D.Ed pass out झालो तेव्हापासून माझं वजन वाढलं आणि मला 2006 पासून बीपीच्या गोळ्या चालू झाल्या सर. आणि माझं जवळजवळ 89 किलो वजन झालं होतं. मी जर रस्त्याने 10-20 पावलं जरी चाललो तरी पण मला छातीला असा हात लावून चालायला लागायचो, धाप लागायची, दम लागायचो, इतकं पेनिंग व्हायचो की रात्रीचं मला फुंदे सर, दहीफळे सरांनी रात्रीचं 2-3 वाजता असं जवळजवळ 10 ते 20 वेळेस मला त्यांनी रात्रीचं 2-3 वाजता दवाखान्यात नेलं असेल सर.
Very good.
मला मग मी यासाठी सूर्य देवाला एवढ्यासाठी नमस्कार केला की मला असं वाटत नव्हतं की मला उद्याचा सूर्य पाहायला भेटल.
हो,
प्रत्येक दिवशी झोपताना असं वाटायचं का आज माझा शेवटचा दिवस आहे, आज माझा शेवटचा दिवस आहे, उद्याचा दिवस मला पाहायला भेटणार नाही. परंतु या सूर्यनारायणाने मला आजपर्यंत एकदम व्यवस्थित ठेवलं. माझा 2006 ते 2022 16 वर्षाचा जो काही बीपीचा आणि औषधाच्या गोळ्यांचा जो आहे तो माझा बीपीचा प्रॉब्लेम पूर्णपणे सॉल्व्ह झालाय.
क्या बात आहे सर. नक्की आपण लकी आहात, आपल्यासोबत चांगले चांगले कोच मिळाले होते. इवन आपल्यामध्ये टीममध्ये असणारे सगळेच कोच आपल्या परीने गायडन्स करत असतात, सिनियरचं मार्गदर्शन घेत असतात. But you are very lucky, खूप खूप तुम्ही भाग्यवान आहात. त्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये चांगले कोच येणं खूप महत्वाचं असतं आणि ते आपण तुम्ही नक्की काटेकोरपणे फॉलो केलं सर. सर, आपल्याला बीपीचा त्रास होता, वाढलेलं वजन होतं, आपण वजनावरती कंट्रोल आणला, बीपीच्या गोळ्या बंद केल्यात. मग आता आपली लाईफस्टाईल कशी चालली आहे सर?
येस सर, मी सुरुवातीला सांगतो की मी खोपोलीला या ठिकाणी माधवबागचं सेंटर आहे, जिथं थेरपी केली एका आठवड्यासाठी 70,000 रुपये फी असते सर. मी अशी 3 वेळेस थेरपी घेतली होती, मला कोणत्या प्रकारचा बदल जाणवला नव्हता. मी दीक्षित डाएट पण करून पाहिलं सर, 2-3 महिने दीक्षित डाएट केलं, माझं 6 किलो वजन लॉस झालं होतं त्यावेळेस.
हो.
परंतु इतका अशक्तपणे यायचा की मी रस्त्याने चाललो होतो तरी असं दारुड्या माणसाने झोकांडा जायचं, असं गिरकी आल्यासारखं वाटायचं.
हो.
परंतु आपल्या फॅमिलीत आल्यानंतर माझा पूर्ण प्रॉब्लेम गेला. मी आपल्याला फोटो टाकलाय बघा संतोष सरांना आणि मोहन सरांना पण, की हा माझं मी पहिल्या 3 महिन्यामध्ये 24 किलोचा फॅट लॉस या ठिकाणी केला.
जी जी जी.
मी माझा
ग्रेट.
पहिला दिवस सांगतो सर, का पहिल्या दिवशी मी फक्त 5च मिनिट वर्कआउट केला सर, आणि माझं इतकं बीपी वाढला, इतकी छाती दुखली, पेनिंग झाली की मी 2 दिवस पेनिंगच्या, बीपीच्या आणि झोपेच्या गोळ्या घेऊन झोपलो होतो सर.
आपण इतका आयुष्यामध्ये बदल केलेला आहे. कारण येस, 2010चे हे भास्कर सर आणि 2023 मध्ये आपण त्यांना बघतोय त्या फोटोत, आणि आता आपण त्यांना पाहिले लाईव्हला. सर, कुठे ते 2010ला तुमचं पोट आणि ते गाल किती तुमची पूर्णपणे चिखी सगळं दिसत होतं, आणि आता आपण सर मस्क्युलर मॅन वाटता लिटरली, आणि त्यामुळे खूप छान आपली नक्की एनर्जी बूस्ट झालेली असणार आहे. आपल्या स्कूलमध्ये आपल्यामध्ये इतका छान बेनके सरांमध्ये झालेला बदल आपण पाहतोय. फॅट्स तर दिसतच नाहीयेत, बघण्यावरून कळतंय. सर, आपलं आता सध्या वय काय आहे आणि आता वजन किती आहे?
सर, माझं वय आता 39 पूर्ण झालंय आणि माझं वय वजन आता 66.500.
हो. क्या बात है सर, बहुत आयडियल आहात आपण. सर, मला जाता जाता एक प्रश्न विचारायला आवडेल. आता इतके छान बदल करून झालेले आहेत आपल्या आयुष्यामध्ये, इतरांच्या आयुष्यामध्ये बदल करत आहात, मग आता काय आपण पॉज घेणार आहात की असंच या फॅमिलीला किती दिवसांपर्यंत जोडून राहणार आहात?
काय सर, मी पॉज हा घेणारच नाही, कारण नाही काही झालं, मी स्वतः जरी फिट राहिलो तर आयुष्यात भरपूर कमावलं. आपण बघितलंय की या ठिकाणी टाटा सारखे, अंबानी सारखे लोक आहेत, ते जर आपल्या शरीरासाठी इतका खर्च करू शकता, इतकं शरीराला महत्व देऊ शकता, तर आपण सामान्य माणूस जास्त खर्च करू शकत नाही. परंतु सामान्य माणूस नियमांचं पालन करून स्वतः व्यायाम करून आहार घेऊन निरोगी राहू शकतो.
खरंय सर.
आणि त्यासाठीच मला पुनर्जन्म झाला आहे. माझी हरवलेली लाईफ, हर्बल लाईफ मी परत आणली. त्यामुळं मी कुणी व्यायाम करो किंवा नाही करो, मी माझं स्वतःच नियमितपणे कधी खंड पडून देणार नाही. कारण
क्या बात है सर, क्या बात है. अगदी आपण जीवनाला कंटाळलेले असताना, <clears throat> उद्याचा सूर्य पाहतोय की नाही अशा परिस्थितीमध्ये असताना सुद्धा आपण खूप छान विश्वास ठेवलात, आपल्या कोचचं मार्गदर्शन घेतलं.